नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये नाश्त्याचा एक आगळा वेगळा पदार्थ पाहणार आहोत. ते सगळ्यांच्याच आवडीचा आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही झटपट बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. चला तर मग स्टार्ट करूया. इथे मी पोहे घेतलेले आहेत. ते पोहे जाडे आहेत, पाहू शकताय. आपण पोहे बनवतो ना ते पोहे आहेत, तर तुम्ही पतले पोहेसुद्धा घेऊ शकता, जे अवेलेबल आहेत ते घ्या. त्याच्यानंतर हे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याला मऊसुद्धा करायचं आहे. याच्यासाठी आपण पाणी टाकणार आहे आणि पाणी आपल्याला टाकून छान असं घासून याचं पावडर काढून छान दोन ते तीन पाण्याने धुवून आपल्याला स्वच्छ घ्यायचे आहेत. पाहू शकता कसं व्हाईट व्हाईट कलरचं असा याचं पाणी निघत आहे. तर सगळं पावडर आपल्याला असं दोन ते तीन वेळेस धुवून आपल्याला काढायचं आहे आणि पूर्ण पाणी ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. तर मी फक्त पाणी अशा प्रकारे ओतून घेणार आहे. एक्स्ट्राचं पाणी पोह्यामध्ये राहिलं तरी काहीच हरकत नाही, आपल्याला नंतर उपयोगीच पडणार आहे. तर त्याच्यानंतर आता पोहे धुवून घेतले आहेत मी. आता इथे मी अर्धी वाटी रवा टाकणार आहे. तर हा जाडा रवा नाही आहे, आता बारीक रवा आहे. तुमच्याकडे जाडा वगैरे असेल तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्या. त्याच्यानंतर तुमच्याकडे दही असेल तर दही टाकू शकता इथे. तर इथे लिंबू टाकून घेणार आहे मी. तर इथे अर्ध लिंबू मी त्याचं पाणी टाकून घेते आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे भरपूर सारी कोथिंबीर आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. बस एवढं सामान जे घरी साहित्य अवेलेबल आहे ना त्याच्यामध्ये सांगते मी. जास्त काही आपल्याला बाहेरून आणा आणि नंतर बनवा असं काही नाही आहे. जे घरी साहित्य अवेलेबल आहे ना त्याचंच करू शकता तुम्ही. आणि महत्त्वाचं म्हणजे कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. त्याच्यासोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करील तेव्हा तुमच्या मोबाईलवर माझा व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला व्हिडिओ माझा बघता येईल आणि recipe ट्राय करता येईल. आता मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, थोडंसं मला घट्ट वाटतंय म्हणून अगदी दोन ते तीन चमचे, जास्त एकदम पाणी नका टाकू, जसं लागतंय ना तसं टाकत राहा. आणि हे छान पीठ अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी एक छान अशा प्रकारे हे मळून घेऊन एक गोळा तयार केलेला आहे. लागलंच तर पाणी तुम्ही ॲड करू शकता, जर जास्त पाणी ॲड करू नका. दोन ते तीन चमचे जास्तीत जास्त मला पाणी लागलं असेल एक्स्ट्राचं नंतर. तर पाहू शकता आपलं हे रेडी झालेलं आहे गोळा. त्याच्यानंतर इथे पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटाला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे की आपलं पीठ जे आहे ते ह्याला चिटकू नये म्हणून. तर इथे तेल मी अशा प्रकारे पोळपाटाला लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे बनवून. तर त्याच्यातला एक छोटासा गोळा मी अशा प्रकारे हातावर काढून घेतलेला आहे आणि एक अशा प्रकारे एक लांब अशी लोरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर तेल लावल्यामुळे बिलकुल आपल्या पोळपाटाला चिटकत नाही आहे. अशा प्रकारे एक लांब आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही बनवायचं आपल्याला. अशा प्रकारे मी मध्यम साईजची एक लोरी बनवून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे मी बनवून घेतली आणि सेम साईजची आहे बघा लास्टपर्यंत. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरंसुद्धा बनवून घ्यायचे आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आपल्या हातावर, थोडंसं चोळून त्याला आकार थोडासा लांब अशा प्रकारे द्यायचा आणि पोळपाटावर आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. एक लोरी तयार होते.
तर ही सुद्धा मी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्या जे प पुढचा आणि मागचा जो भाग आहे आपल्याला अशा प्रकारे प्रेस देऊन सेट करून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे राहिलेले जे आहेत ते सुद्धा मी बनवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता इथे एक प्लेट घ्यायचं आहे आपल्याला, त्या प्लेटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता याला स्टीम करून घ्यायचं आहे. याच्यासाठी मी इथे प्लेटला तेल लावून घेते आहे. तुम्ही स्टीमर जर असेल तर स्टीमरला तेल लावून घेऊ शकता. त्याच्यावर आपल्याला आता हे ठेवायचं आहे. अशा प्रकारे थोडासा स्पेस देऊन ठेवा, म्हणजे उकडताना जे आहे एकमेकांना चिकटणार नाही. तर आता इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलं होतं गॅसवर आणि त्याच्यानंतर आपल्याला स्टँड ठेवायचा आहे आणि स्टँडवर आपल्याला हे प्लेट ठेवायचं आहे आणि आपल्याला पाच ते सहा मिनिट ह्याला छान उकडून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटामध्ये आरामात हे उकडतं, कारण याला जास्त वेळ नाही लागत. पाहू शकताय मी प्लेट ठेवलेला आहे आता कढईमध्ये, आता झाकण ठेवतीये आणि पाच ते सहा मिनिटं छान उकडून घेऊयात आपण. आता पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत, पाहू शकताय मस्त उकडल्या गेलेला आहे. आता मी याला काढून घेते साईडला. त्याच्यानंतर आता ह्याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यासाठी ते एक प्लेट घेतलेलं आहे, त्या प्लेटमध्ये आपल्याला हे काढायचं आहे एक, आणि चाकूने आपल्याला एक इंच एवढा तुकडा काढून घ्यायचा, आपल्या बोटाचा एक इंच अशा प्रकारे तेवढ्या साईजचा आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. सगळंच अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. बघू शकताय थोडंसं कमी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही आहे. तर पाहू शकता एकदम शार्प असा कट होतोय आणि कुठेही चिमुदान म्हणजे चिमदत वगैरे नाही आहे, एकदम छान असा कट होतोय, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. अशा प्रकारे कट केलेले आहे मी, पाहू शकता किती सॉफ्ट झालेले आहेत हे. मला तर हे खूप आवडले. आता त्याच्यानंतर आपल्याला एक ह्याला तडका देऊन घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी इथे चटणी बनवून घेणार आहे याच्यासोबत खायला. चटणी बनवण्यासाठी मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे आपल्याला, इथे अद्रकचा तुकडा, पुदिना टाकलेला आहे, पुदिन्याची थोडी पानं, त्याच्यानंतर कोथिंब कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडंसं बाइंडिंगसाठी मी इथे शेंगदाणे टाकलेले आहेत आणि चटपटीत चव येण्यासाठी लिंबाचं पाणी टाकलेलं आहे. लिंबाच्या पाण्याने चटपटीत चव येते. जर लिंबाचं पाणी नसेल तर दहीसुद्धा टाकू शकता एक दोन चमचे, त्याच्याने सुद्धा छान अशी चटपटीत चव येते. आता आपल्याला हे मिक्सरला फिरवायचं आहे आणि छान अशी चटपटीत चटणी बनवून घ्यायची आहे. एकदम छान लागते ही चटणी. आता चवीप्रमाणे मीठसुद्धा मी इथे घातलेलं आहे. थोडंसं पाणी नंतर ॲड केलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आता एक थोडासा तडका देऊन घेऊयात. पॅनमध्ये मी अगदी चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. मोहरी टाकायची आहे. मोहरीनंतर जिरे टाकायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये मी एक मिरची बारीक कट करून घेतली होती ती टाकायची आहे. एक गाजर मी अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेतला होता तो टाकणार आहे. मिरची आणि गाजर दोन्ही थोडासा फ्राय करून घेऊया त्याला, म्हणजे थोडासा कच्चापणा जाईल ह्याच्यातला.
मिरची आणि गाजर दोन्ही छान फ्राय झालेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. आता आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथे टाकलेला आहे अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला टाकला तरीही चालेल, खूप छान अशी चटपटीत चव येते. आता आपल्याला हे बनवून ठेवलेले टाकायचे आहेत मस्त पोह्याचे आणि रव्याचे. आता ह्याला छान मिक्स करून मसाल्याचं आणि एक छान असं कोटिंग येतं चटपटीत. मिक्स करून घेऊया. गॅस आता फ्लेम बंद करून ठेवूया, काहीच गरज नाही आहे आता. फक्त आपल्याला कोटिंग करायचं आहे आणि प्लेटमध्ये काढायचं आहे. पाहू शकता मी छान असं कोटिंग केलेलं आहे, एकदम चटपटीत चव आणि मसालेदार झालेलं आहे हे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला सर्व करायचं आहे आणि मस्त चटणीसुद्धा आपली रेडी आहे. तर पाहू शकताय मस्त अशी कोथिंबीर टाकतीये मी आणि चटणी खूप छान झाली आहे, चवीला अप्रतिम लागत होती. आपली ही recipe रेडी झालेली आहे, पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी आणि चवीला अप्रतिम लागते, एकदम स्पॉन्जी झालेलं आहे हे, पाहू शकता एकदम मऊ झालेलं आहे आणि खायलासुद्धा खूप टेस्टी झालेला आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Please subscribe.